मग ते पोलीस मागं पुढे राहते. त्याचा डाव काय त्यांचा तुम्हाला माहिती आहे का? भाजपाच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर पोलीस लांब लांब ठेवून हल्ला घडवून आणायचा आणि मग सांगायचं त्या टायमाला पोलीसच नव्हते. त्या भाजपाचा कार्यकर्ता कोण आहे ना, देवेंद्र फडणवीसांनी तयार केलेला महाराष्ट्रभर, त्याला म्हणा फक्त तू माझ्या गाडीच्या पुढे, मग सांगतो तुला मी काय काय डाव रचतो. आणि स्वतःला गृहमंत्री संभाजीनगरला बी महिला पाठवल्या, महिलाच्या आडून लपवतोय तो गिरीश महाजनचे कार्यकर्ते पाठविले. अरे पाच मिनिटाच्या आत आमच्या महिला धावूनच वर आल्या सातव्या मजल्यावर आणि नुसत्या माग असं उभं राहिल्या तरी यांची बोलतीच बंद पडली. काय चाळे करतो देवेंद्र फडणवीस. आणि ते गिरीश महाजन एक डबड दे कुठून आणलंय ते टंबरेल भंगार क्वालिटीचं, आलं चालं आंतरवालीला बोलतोय, बसायचं कायद्याच्या पदावर, स्वतः पालकत्व स्वीकारायचं राज्याचं कायद्याची शपथ घेऊन आला आणि काय बोलतोय मीडियात. त्या जरांगे पाटलांचे आम्ही खूप लाड केले. काय लाड केले रे तो? तो काय कॉफी पाहिजे मला एखादी बार? तो काय लाड केले का? पाळणा दिलाय तुम्हाला, पाळणा झोका देतो का? तो काय लाड केले? पंधरा रुपयाचा बेल्ट घाली तुझे जत्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटी वडीत चलवतो माणसात गाच पाण्या सगळ्या दुनियाचा. मला काय शिकतो रे? आमचेच पोहे खाऊन गेला आंतरवालीतले, तो आता हातातले निघले का? वीस रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला, आमसाठी वीस रुपये महत्वाचे आहेत, आमचे घामाचे पैसे आहेत. तुझ्यासारखे लोकांच्या जीवावर कमावलेले नाहीत. गप्पा ठोकू नको का, माझ्या नादी लागू नको ना, तो सगळं गप्पा बाहेर काढील. तू बाकीच्यांच्या नादी लागायचं, माझ्या नाही. मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयार आहे, मरायला फिरायला मी भेट नाही. माझ्या संग उलट डोकं लावायचं अजिबात नाही. त्याच्याच मतदारसंघाचे जामचे जामनेरचे लोक माझ्याकडे यायला लागले जात. ते म्हणतात आम्ही मराठी कुणबी आहेत पण मराठी झाली जात जागी माझ्या मराठींची तिथल्या सुद्धा. ते म्हणले आम्हाला तुम्हाला बोलायला जिवारी लागलं, किमान तुम्ही आपली जात एकत्र केली आणि न मिळणारं सत्तर वर्षातलं आरक्षण समाजाला मिळवून दिलंय म्हणून आम्ही खुश आहेत तुमच्यावरती. सांगा याचं काय करायचं आता? चौतीस टक्के विरोधात गेल्यावर आता तांगा झाला ना पलटी, बस बरा बराशी खातीत. मग आता माझा तिकडं संबंध नसताना तिकडला सगळा समाज खवळलाय. आता याला काही नादी लागायची गरज आहे का? मी याला काही बोललो का? काहीच नाही. आणि मग कशाला बोलला तो मधी? मी बोलणारा सोडित नाही, मी मराठ्याचे सोडित नाही, तर तुमचा विषयच नाही, जात मायापाशी नाहीच. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की वाजवलाच, त्याला सुट्टीच नाही. कारण मी माझ्या जातीवर प्रेम करतो, मी माझी जात, माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मला गर्व आहे माझ्या जातीचा. माझी जात खूप दशकानंतर एकत्र आली, मला गर्व आणि स्वाभिमान आहे माझ्या जातीचा.
माझी जबाबदारी या गोरगरीब लोकांना आरक्षण मिळवून देण्याची. मी नाही फुटू शकत तुम्हाला. आणि त्यांची तीच अडचण आहे नेमकी. मी त्यांना फुटतही नाही आणि मॅनेज होत नाही, कारण पैशाचं मला पैसे नको, मला पद पण नको, मला दोन्ही नाही पाहिजे. माझ मी इतका नशीबवान आहे की माझी संपत्तीच हे माझं मायबाप समाज आहे, हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे. मला काय गरज नाही कोणाच्या पदाची आणि कशाची. मी भेट नाही यांना, यांना काय करायचं करू द्या, यांना काय संरक्षण हटवायचं, काय करायचं, कोणचा हल्ला करायचा. गाव तिथं मराठा आहे माझा. नुसती काडी वाजलेली कळू दे म्हणा, दोन घंट्याच्या आत दहा लाख मराठ्यांनी याडा घातला पाहिजे तिथं, दहा लाख मराठ्यांनी. तो फक्त हल्ला घडून आणून दाखव म्हणा. त्याचे खूप प्रयत्न चालू आहेत. एकीकडून एस आय टी, दुसरीकडून भाजपच्या कार्यकर्त्याकडून हल्ला घडून आणा, कारण त्याला माझा बळी घ्यायचा आहे. का तर मी मराठ्यांच्या सत्तेच्या मधला काटा आहे. त्याचं म्हणणं आहे निष्ठावंत फोडणं खूप अवघड आहे, आणि ह्यो जर असाच राहिला तर यांनी जातीला आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळवून दिले. आपल्याला आरक्षण ओबीसीतूनच द्यावं लागत नाही तर आपलं काही खरं नाही. म्हणून मी संपवा मी. अरे देवेंद्र फडणवीस साहेब, मी मरायला नसतो भेट. मी जर मरायला भेट असतो ना तर दवाखान्यात बसलो असतो लपून, दवाखान्यात लपून बसलो असतो लपून. जर पोलीस अटक करायला यायचं म्हणलं ना, या आमदार मंत्री तुम्ही टीव्हीला बघत असता, छातीत कळ निघाले म्हणतात लगेच अटक करायला आली की लगेच म्हणतो मग बीपी वाढा, मला दवाखान्यात घेऊन जा, कारण अटक करते ना, दवाखान्यात गेलो अटक नाही करता येत. हे बेगडी सगळ्या दुनियाचे खाल्लेले आमदार मंत्री, तिकडून पोलीस निघाले, इकडं लगेच म्हणतात माझ्या पोटात कळ निघाली, या लगेच बांबगोळा झालाय, तर टंगडं मोडून टाकलं पाहिजे उलट पालट करून, लगेच दवाखान्यात ऍडमिट होतो, अटक नाही व्हावं म्हणून. मी पहिलाच संभाजीनगरला होतो हॉस्पिटलला, माझ्या हाताला सलाईन लावलेली होती आणि मला माहीत होतं अगोदर एस आय टी नेमली. मग मी किती शाळा करायला सोपं होतं मला. डॉक्टरला म्हणलं असतं भाऊ एकाडे आता सात आठ सलाईन कोचेव आणि कोमात गेला म्हण. मी भेट असतो तर म्हणलं असतं ना. मला एस आय टी नेमलेलं माहीत झालं की मी सलाईन तोडून टाकली. त्याला म्हणलं काढी सलाईन तुझी, मला अंतरवाली जायचं, मला बघू ती एस आय टी कसली असती, कारण मी मिंधा नाही ना, खणखणीत आहे. तुमचेच मंत्री गुतीतो सात आठ बघा गुतीतो का नाही ते एस आय टी. त्यांनीच मला लय फोन केले सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त मला त्यांनीच फोन केलेले, बेजार बी केले. मी सगळ्या रेकॉर्डिंग देत असतो व्हायरल करून मग, आणि मराठ्याला देत असतो. मराठ्यांनो तुम्हाला आणखीन एक काम आहे दुसरं, सोशल मीडिया हातात घ्या, कमी जास्त दाखवलं जाईल, तुम्हाला माहिती मिळेल नाही मिळेल, सरकार कोणाकोणावर दबाव आणताय माहीत नाही. सोशल मीडिया सुद्धा हातात राहू द्या. आपल्या मराठा बांधवांना कुठं कार्यक्रम आहेत, पुढची दिशा काय आहे, शांततेत आंदोलनाची दिशा कशी आहे, आपण सुद्धा सगळ्यांनी आपण आपल्या मोबाईलवरती पाठवत जा. मराठा समाजाचे घराणे यायला लागलेत, इकडं दिसत नाही तिकडं दिसत नाही, कारण त्यामुळं आपल्याला त्यांच्यापर्यंत आपले सगळे अपडेट पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे. कुठं कार्यक्रम आहेत, आंदोलनाची दिशा काय, आरक्षणाची दिशा काय, सरकार काय करतंय काय नाही. सोशल मीडिया फक्त माहितीसाठी, अफवासाठी आणि फेफवासाठी नाही. कुठं नाही भानगडी नाही. आपल्याला जाळपोळ उद्रेक जमत नाही. पहिल्या दिवसापासून आपलं तेच चांगलं आहे, तो आपला कार्यकर्ता किंवा मराठ्यांचा आंदोलक नाही. शांततेत आंदोलन करायचं. शांततेच्या आंदोलनात मराठ्याला आरक्षण मिळवून दिलं की नाही दिलं, आणि राहिलेलं बी शांततेच्या आंदोलनात मिळवून देणार आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. बाकीचं यांच्याकडे सगळं मी बघतो, त्याची काळजी करू नका तुम्ही. फक्त तुम्ही एकजूट राहा. तुम्हाला जाता जाता माझी विनंती, तुम्ही सगळे एकजूट राहा. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. कितीही यांना एक होऊ द्या, हटायचं नाही म्हणजे नाही. काहीही करू द्या, यांनी मला अटक करू द्या, अहवाल बनवू द्या. एस I T नियुक्त झाली, अहवाल तिच्या अगोदर आठ दिवस झालेला आहे. मी तुम्हाला हे कधी सांगितलेला माहिती आहे का? मुंबईला आपली ज्यावेळेस रॅली चालली होती मोर्चा, त्यावेळेस सांगितलं होतं माझ्यावर ट्रॅप रचलाय. म्हणजे ही दोन महिन्यापासूनची तयारी सुरू आहे मला अटक करायची. कारण मराठ्यांच्या बाजूला गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून मी काम करतोय. यांनी हे बंद केलं पाहिजे म्हणून तुम्हाला माझा शब्द आहे आजच, तुम्ही फक्त एकजूट राहा. तुमच्या पाठबळावर आणि आशीर्वादाच्या जीवावर मी माझी जीवाची बाजी लावून तिथं लढतोय. मला तुमच्या साथीच्या आणि आशीर्वादाची गरज आहे. एकजुटीनं पाठीशी उभा राहा. तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी शांत बसत नाही. यांनी कितीही ताकद लावू द्या, मी आता हटत नाही. यांनी मला जेलमध्ये टाकलं आणि मी जेलमध्ये सडलो तरीही मागं हटणार नाही, तुमच्याशी गद्दारी करणार नाही. माझा जाता जाता शब्द आहे तुम्हाला, माझा जीव जरी गेला तरीही मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय आणि तुमचे लेकर मोठे केल्याशिवाय एक इंचही मी माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो. तुम्ही फक्त एकजूट राहा, गावाची गाव जागे करा. देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एक संधी. तुमचा आमचा शत्रुत्व नाही, राजकारण माझा मार्ग नाही.
सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी तात्काळ द्या. पाच सहा विषय जे ठरले ते तातडीनं करा. मला राजकारणाचं घेणं देणं नाही, माझ्या समाजाला सुद्धा नाही. माझ्या समाजाचं एकच म्हणणं आहे, आमच्या लेकरासाठी पिढ्यांना पार टिकणारं ओबीसीचं आरक्षण द्या. तुम्ही आमचं आरक्षण द्या. कोणी निवडून या नाही तर तिकडे पळा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. राजकारण माझा मार्ग नाही. तुम्ही आरक्षण द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर आडवं पळायचा प्रयत्न केला तर हेच मराठे तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाहीत. म्हणजे नाही, तुमचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय मराठा माग हटणार नाही. मराठ्यांना पुन्हा तुम्हाला जाताना सांगतो, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी माग हटणार नाही.